नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती 2023 लघुलेखक उच्च श्रेणी याच्यामध्ये जी कागदपत्र पडताळणीची जी तारीख होती त्यामध्ये बदल झालेला आहे. वन विभाग भरतीमध्ये लघुलेखक उच्च श्रेणी या पदाचे जे कागदपत्र तपासणीची जी तारीख होती ती 31/12/2023 म्हणजे 31 डिसेंबर होती. या तारखेला त्यांनी विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्यास सांगितले होते, परंतु काही कारणामुळे त्यांनी या तारखेमध्ये बदल केलेला आहे आणि हे शुद्धीपत्रक त्यांनी जे आहे प्रसिद्ध केलेलं आहे. बघा, मूळ कागदपत्र तपासणीची सुधारित तारीख त्यांनी दिलेली आहे, जी 31 डिसेंबर तारीख होती. आता त्यांनी त्या तारखेमध्ये बदल करून 6 जानेवारी दिलेला आहे. ठीक आहे, आणि वेळ पण दिलेला आहे सकाळी 8 वाजतापासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आणि स्थळ पण सांगितलेलं आहे, हरिसिंग सभागृह, वन सभागृह, जपानी गार्डन चौक, सेमिनरी हिल्स, नागपूर. document verification ला जाताना सर्व कागदपत्रे सोबत घेऊन जा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.